सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर दोन तीन दिवस व्हिडिओ टाकायला जमले नाहीत, कारण की घरात भावाचं लग्न वगैरे ठरलेलं आहे आणि त्यामुळे खूप गडबड होती, त्यामुळे व्हिडिओ टाकू शकले नाही, त्यासाठी क्षमस्व. तर आता उद्या गुरुवार आहे, तर गुरुवारचं स्वामींचा तारक मंत्र जे आहे, तारक मंत्राचं तीर्थ कसं करावं. आपल्या घरात बघा सतत आजारपण असेल, मानसिक कोणी आजार असेल, मानसिक डिप्रेशन, कोणीही डिप्रेशनमध्ये गेलेलं असेल, तुमची मुलं लहान असतील, मोठं असतील, ऐकत नसतील, चिडचिड करत असतील, मिस्टरांना बाहेरचा नाद लागलेला असेल महिलांचा, किंवा बाहेरचं व्यसन लागलेलं असेल, कोणतंही व्यसन असेल तर, किंवा मिस्टरसुद्धा तुमच्या ऐकत नसतील, चिडचिड करत असतील, तर त्यासाठी स्वामींचा तारक मंत्र खूप प्रभावी आहे. तर त्याचीच आजची आज सेवा आपण पाहणार आहोत. तर स्वामींचा तारक मंत्र म्हटलं तर किंवा मग बघा, स्मरण करता क्षणी स्वामी आपल्यासोबत असतात, हे प्रत्येकाचा अनुभव आहे. तर स्वामींचा तारक मंत्र हा खूप प्रभावी आहे. तारक मंत्रातच सांगितलेला आहे. आता तारक मंत्र जो आहे तर तो वरार पांडे यांनी लिहिलेला आहे. स्वामींचा तारक मंत्र, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. म्हणजे मना निशंक आणि निर्भयपणे स्वामींची सेवा कर, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, असं या मंत्रातच सांगितलेलं आहे. आणि स्वामींचा तारक मंत्र हा मंत्र स्वरूप कार्य करतो. तुम्ही अकरा वेळा दररोज पठण केलं तर त्याची अनुभूती तुम्हाला येते. तुम्ही कितीही संकटात असाल, कोणत्याही अडचणीत अडकलेले असाल, तुमचं कोणतंही काम अडकलेलं असेल तर ते निर्विघ्नपणे पार पडतंच, हे मी खात्रीनं सांगते. त्यामुळे तारक मंत्र हा नुसता म्हटला तरी त्याचा प्रभाव खूप खूप पडतो. पण आज तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं बघा, बऱ्याच जणांच्या समस्या असतात की मुलं ऐकत नाहीत, मुलं आजारी पडतात, मुलं घाबरत आहेत, चिडचिड करतायत, तर त्यांच्यासाठी ही आजची सेवा आहे. तर काय करायचं आहे, तुम्ही एक तांब्या घ्या, तांब्याचा ग्लास घ्या, फुलपात्र घ्या, स्टीलचा घ्या, काहीही घ्या. आता ही सेवा तुम्ही जर संकल्पयुक्त करणार असाल तर एक्केचाळीस दिवस करू शकता, एकवीस दिवस करू शकता, अकरा दिवस करू शकता. पण मला काय वाटतं की आपण जेवढी सेवा जास्त करतो तेवढा त्या सेवेचा प्रभाव जास्त असतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो एक्केचाळीस दिवसांची सेवा करा. एक्केचाळीस दर एक्केचाळीस दिवस दररोज अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे, तारक मंत्र. त्यापूर्वी स्वामींची नित्यसेवा विसरायची नाही. स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय, स्वामींचा जप हे करायचंच आहे. आता बघा, बरंच जण उदबत्ती लावून सुद्धा हे तीर्थ तयार करतात. म्हणजे अकरा माळी आपण जप करतो तेव्हा तीन उदबत्त्या लावून द्यायच्या आणि त्याचं पा जी उदबत्तीची धूप आहे तर ती पाण्यात पडेल या पद्धतीने आपण लावत असतो. तर आजकालच्या उदबत्त्या ह्या केमिकल आहेत, त्यामुळे त्या शरीराला हानिकारक असू शकतात. पण तरीही चिमट चिमटभर का होईना, कधीतरी बघा आपण कालभैरवाष्टकची सेवा करतो तेव्हा आपण ती उदी थोडी थोडी तरी आपल्या जिभेवर ठेवतो किंवा पाण्यातून मुलांना देतो. तर जी बांबूरहित उदबत्ती असते बघा ती घेण्याचा प्रयत्न करा.
आणि त्याचं तीर्थ तयार करायचं आहे. आणि जरी फक्त तुम्ही हात ठेवून जरी तीर्थ हे तयार केलं किंवा आजारी व्यक्ती आहे त्याच्या डाव्या हाताच्या नाडीवर म्हटलं तरीही चालू शकतं आणि हे खरंच प्रभावी आहे. शंभर टक्के स्वामींच्या तारक मंत्राचा अनुभव हा येतेच. तुम्ही निशंकपणे निर्भयपणे स्वामींची सेवा करा, महाराज तुमच्या पाठीशी उभे असतातच. आता काय करायचं, ग्लास घ्या, तांब्या घ्या. आता बघा हा मी स्टीलचा ग्लास घेतलेला आहे भरून, तर हा ग्लास घ्यायचा. आता तुम्ही जर त्या एखाद्या वैयक्तिक व्यक्तीसाठी हे पाणी तीर्थ तयार करताय, म्हणजे तुम्ही जर मिस्टरांसाठी करत आहात, तुम्ही तुमच्या मुलासाठी करत असाल तर ते त्याच व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. आणि जर कुणासाठीही करायचं नाही, घरात माझ्या सगळं चांगलं असावं, माझ्या घरात सगळीकडं चांगलं वातावरण असावं, कटकटी नसाव्या, सुखशांती नांदावी, यासाठी जर तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तरीही तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करा किंवा विनासंकल्प करा. गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करायची आहे. सेवेची वेळ ही एकच ठेवायची आहे. तर त्याच्यावरती आता ग्लास घ्यायचा आहे. ग्लास घेतल्यानंतर त्याच्यावरती उजवा हात ठेवा. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त डावा हात ठेवते, माझ्याकडे स्टँड नाही आहे, समजून घ्या. तर आपला जो हात आहे तर तो असा ठेवायचा. आपला संपूर्ण अकरा वेळा व्यवस्थित गडबड न करता अकरा वेळा तारक मंत्र म्हणून होईपर्यंत हात याच्यावरतीच ठेवायचा आहे. संकल्प पहिल्या दिवशी सोडायचा. जमलं तर केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन स्वामींना श्रीफळ आणि खडीसाखर ठेवून आता तुम्ही जी काही तुमची समस्या असेल त्यासाठी महाराजांना संकल्प सोडायचा आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे की मी ही ही सेवा करत आहे, या कारणासाठी करत आहे, तर महाराज ही सेवा करून घ्या, करते करविते महाराज आहेत हे नेहमी लक्षात ठेवा. तर या पद्धतीने अकरा वेळा तारक मंत्र एक्केचाळीस दिवस, एकवीस दिवस तुम्ही संकल्पयुक्त करायचा आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही प्र जर एखाद्या वैयक्तिक व्यक्तीसाठी हे तीर्थ तयार केलं असेल तर त्याच व्यक्तीला हे संपूर्ण पाणी प्यायला द्यायचं आहे. बघा, मग ते सांगून सेवा करू का, न सांगता करू का, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणजे तुमच्या घरात जर तसं कुणाला पटत नसेल सेवा केलेली वगैरे, तर तुम्ही हे न सांगता त्यांना तीर्थ प्यायला द्या. आपण कोणतंही वाईट काम करत नाही, आपण स्वामींची सेवा करतोय, त्यांच्या सुधारणा व्हावी किंवा मुलांच्यात बदल व्हावा यासाठी ही सेवा करत आहेत, वाईट गोष्टीसाठी करत नाही. त्यामुळे हे जे तीर्थ आहे तर ते त्याच व्यक्तीसाठी तुम्ही बनवलेलं असेल तर ते त्याच व्यक्तीला प्रॉपर प्यायला द्यायचं आहे. जर काहीही नसेल तर तुम्ही फक्त घरातल्यांनी सगळ्यांनी हे सेवा केल्यानंतर थोडं थोडं पाणी पिऊ शकता. फक्त अकरा वेळा तारक मंत्राचा हात ठेवायचं. अकरा वेळा तारक मंत्र म्हटल्यानंतर हे पाणी अभिमंत्रित होतं आणि त्यानंतर त्या पाण्याकडे पाहायचं आणि तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती बोलायचं. म्हणजे माझ्या मिस्टरांची संपूर्ण दारू सुटलेली आहे किंवा माझी मुलं शांत झालेली आहेत, अजिबात ते चिडचिड आता करत नाहीत असं म्हणायचं. कारण की पाण्याकडे आकर्षण शक्ती खूप आहे किंवा पाण्याकडे अट्रॅक्शन होतं लगेच, आपली कोणतीही इच्छा लगेच पाण्यात बोलल्यानंतर पूर्ण होती. त्यामुळे ही सेवा तुम्हाला करायची आहे. आणि तुम्हाला ही सेवा उदबत्ती लावून जर करायची असेल तरीही करू शकता, अकरा माळी स्वामींचा जप करून करायची असेल तरीही करू शकता. पण स्वामींचा तारक मंत्र खूप खूप अनुभवी सेवा आहे. खूप म्हणजे अगदी सांग सांगू का तुम्हाला, तारक मंत्र म्हणजे महाराजांची खूप सुंदर सेवा आहे की ज्यामुळे अक्षरशः खूप जणांची खूप आजारी असणारी लोकं बरं झालेली आहेत. माझा अनुभव आहे. किंवा कोरोना काळात तर खूप या तारक मंत्राचे प्रभावी असे तीर्थ तयार करून लोकं यातून वाचलेली आहेत आणि याचे खूप अनुभव आहेत जे खूप सांगण्यासारखे आहेत, पण व्हिडिओ फार मोठा होतो म्हणून हे सगळं सांगत नाही. पण बघा, खरंच ज्यांना वाटतं की आपल्या मुलांच्या सुधारणा व्हावी, मानसिक कोणाला त्रास असेल, स्वतः तुम्हाला डिप्रेशन खूप वाटत असेल तरीही तुम्ही स्वामींचा तारक मंत्र स्वतःच्या हातावर नाडीवर म्हणू शकता किंवा या पद्धतीने स्वामींचं तीर्थ जे तारक मंत्राचं आहे ते तयार करू शकता. कालभैरवाष्टक म्हणताना अगदी जशी कशी आपण उदबत्ती धूप लावतो त्या पद्धतीने उदबत्त्या तीन लावून द्यायच्या, अकरा वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आणि ती जी उदबत्तीची थोडीशी किंचित घ्यायची ती पाण्यात टाकायची आणि त्यानंतर ते पाणी त्यांना प्यायला द्यायचं. आणि महाराज बघा, वेळेशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही, वेळेपूर्वी काहीही मिळत नाही. जेव्हा महाराजांना वाटेल की आपल्यासाठी योग्य वेळ आलेली आहे तेव्हा महाराज एवढं देतील की आपल्याला ते सावरता येत नाही. महाराज खूप देतात हे नेहमी लक्षात ठेवा. महाराज खूप सावरून घेतात, त्यामुळे योग्य वेळेची वाट बघा. महाराज योग्य वेळी आलं की आपल्याला न मागता खूप काही देतील. फक्त बघा, तुमच्या घरात आजारपण असेल, डिप्रेशन असेल, व्यसनी लोक असतील तर त्यांच्यासाठी ही शंभर टक्के अनुभवी सेवा आहे. एक्केचाळीस दिवस करून पहा, अखंड न पाडता एक्केचाळीस दिवस करा. मासिक धर्म आला तर तेवढे चार पाच दिवस स्किप करा, त्यानंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. कुणीही सेवा ही कुणासाठीही करू शकता. तुम्ही महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, आपल्या मुलांसाठी करू शकता, मिस्टरांसाठी करू शकता. एक्केचाळीस दिवस करायचे आहे. दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे, पाण्यावर हात ठेवून म्हणायचं आहे आणि एकच वेळ शक्यतो वाचनाची ठेवा. कारण की बघा, महाराजांची सेवा फक्त दुपारी आपण बारा ते साडेबारा या काळात करत नाही, त्यानंतर तुम्ही सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेसुद्धा ही सेवा करू शकता. आणि खरंच विश्वास ठेवा. आणि ज्यांनी कोणीही सेवा यापूर्वी केलेली असेल त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा की या सेवेचा अनुभव तुम्हाला काय आलेला आहे. आणि ओरली तरी कुणाला तरी तोंडी तरी स्वामींच्या सेवा पोहोचवत जा, त्याचं पुण्य तुम्हाला मिळत असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. तर ज्यांना कुणाला स्वामींचं तारक मंत्राचं तीर्थ या पद्धतीने तयार करायचं आहे त्यांनी अवश्य करा. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. तर आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.